लग्न कार्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या मिरजेमध्ये मंगल कार्यालय ही संकल्पना रुजवून पहिलं कार्यालय सुरू करणारे कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? तर हे आहेत कैलासवासी चिंतामणराव गोरे. यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत मंगल कार्यालय ही संकल्पना प्रत्यक्षात आणली आणि गोरे मंगल कार्यालयाच्या माध्यमातून तीन पिढ्या पंच्याहत्तर वर्ष लोकांना सेवा देत आहेत. या ठिकाणी आता नव्या पिढीद्वारे आधुनिक संकल्पना वापरून रिनोव्हेशन केलेल्या स्वरूपात हे कार्यालय आपल्याला सेवा देत आहे. या ठिकाणी शास्त्रशुद्ध पद्धतीनं धार्मिक कार्य, आग्रहानं वाढली जाणारी सात्विक जेवणाची परंपरागत पंगत व्यवस्था आहे. तसंच पार्किंगची काळजी करायची गरज नाही. साडेसहा हजार फुटांचं पार्किंग, तसंच तीन प्रशस्त हॉल, सात खोल्यांमधून पाहुण्यांची व्यवस्था, लिफ्टची सोय आणि सर्व कार्यांवर यजमानांचं अगत्यानं लक्ष यासाठी हे कार्यालय प्रसिद्ध आहे. या ठिकाणी कार्य करण्याचा आणखीन एक फायदा म्हणजे तुमची चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयाची बचत होते. कशी? त्यासाठी डिस्प्लेवरच्या नंबरला कॉन्टॅक्ट करा.